दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
10 नोव्हेंबर रोजी सुरगाणा तालुक्यातील बारे गावात सुनील राऊत यांच्या घरात दिवसा घरफोडी करण्यात आली. अज्ञात आरोपीने घराच्या पाठीमागील दरवाजातून आत प्रवेश करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 13,76,775 रुपयांचा ऐवज चोरी केला. या प्रकरणी बारे police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने आणि अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने तपास सुरू केला आणि तपासादरम्यान Nashik शहरातील सराईत गुन्हेगार अरुण अंकुश दाभाडे याच्यावर संशय आला असताना स्थानिक गुन्हे शाखा पथकाने नांदूर नाका परिसरात सापळा रचून अरुण दाभाडेला ताब्यात घेतले. या चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दाभाडेच्या ताब्यातून 168.250 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 2.80 लाख रुपये रोख असे एकूण 6,92,410 रुपयांचा माल हस्तगत करण्यात आलाय. सदर प्रकरणातील आरोपी घरफोडीतील सराईत गुन्हेगार असल्याने आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.